वैशाली, आज दुपारी मंदिरात जावा.
हो जाऊ ना. बघ ना मीरा, ते सुमित आणि अभि किती चांगली पोरं आहेत ना. काल तू नुसतं बोलस तोपर्यंत त्यांनी होकार दिला.
ए येडे, भाषण शिकवायला म्हण.
अगं हो, भाषण शिकवायलाच. आणि हा, तू तुला प्रेमाला पण होकार देईन.
माहिती आहे मला.
मग कधी विचारतीये?
बघू नंतर, चल आता. वैशाली, ते बघ सुहास थांबलाय.
काय रे, तुला एकदा सांगितलं समजत नाही का? कशाला येतो माझ्या आयुष्यात परत?
खरंच खरंच नको येऊ. मी जर नाही आलो तर रोज रात्र रात्र असंच जागं राहावं लागेल तुला रडत. रोज दुपार सुट्टी जेवण न करता तोंड पाडून बसावं लागेल. ए वेडे, इतकं कसं का प्रेम करतेस माझ्यावर? तुला नाही कळणार, जाऊ दे.
सुहास, तुला कसं कळलं रे मला इतका त्रास होतो ते?
आबे आलता बेटा रानात, त्याने सांगितलं तुला त्रास होते ते. मला नाही सहन होणार तुला त्रास झालेला.
वैशाली, ऐक ना, तू सुहासला नंतर भेट, आता चल ना, उशीर झालाय, शाळा भरली असेल अगं.
वैशाली, गुरुवारी भेटायचं ना?
हा भेटू ना.
अगं बास, किती बघशील त्याच्याकडे?
तुझ्या का पोटात दुखायलंय ग?
शाळेत आहोत आपण याचं भान ठेव.
ते तू मला शिकवणार?
हो मग. आणि का त्याच्या पाठीमागे लागलीयस? काय त्याच्यात एवढं?
ए, आपण एकदा ठरवलं ना टाका भिडवायचा तर आपण भिडवतोच.
जड जाईल तुला ते.
तसं बी आपल्याला हलकं उचलायची सवय नाही.
अगं रिया, तू कशाला लक्ष देते याकडे? तुला माहिती आहे तिने एकदा ठरवलं ना टाका बिडवायचा, मग बिडवणारच ना. आणि तसं पण ती कुणाचं ऐकते तेव्हा?
बोलण्यात अर्थच नाही ना.
हा मग. अरे अरे हो,
आली होय मीरा.
मग काय तुला दिसत नाही वे का डोळ्याचं खासड झाले तुझ्या?
ए वैशाली, जरा प्रेमाने बोल की माझ्या संग, पण बरं वाटेल मला.
अरे माकडा, तुझ्याबरोबर प्रेमाने बोलायला ना माझ्या एवढे वाईट दिवस नाही आले, समजलं का?
जाऊ दे ग वैशाली, कशाला मज्जा घेते त्या बिचाऱ्याची.
अयो मीरा, तू माझ्या बाजूने बोलली, लईच करमलं मला, अगदी गारगार वाटलं.
माकडा लय बोलतोय तू, निघितून.
तू भीती का मीरा? तुला लाल लाल बर्फाचा गोळा चरतो, ते बी फुकाट.
काय रे, कुणाचा उद्धटपणा?
मीरा, जर सरांना समजलं ना मी मारली आहे बाई, सर मला लय हाणतील.
थांब, तू नको टेन्शन घेऊ. हे सर आहेत ना, मला चांगलं समजून घेतात. थांब.
अगं नको.
बोलायला की जमतंय का तुम्हाला? कुणाची आहे बाई?
सर, माझ्याकडून लागली चुकून होईल, सॉरी.
मीरा, तू तू असं कधी करशील असं वाटलं नव्हतं. हा? असो, चूक तुझी आहे, तुला शिक्षा आता होणारच आहे.
सर, तिच्याकडनं चुकून लागली बाई, तिला माफ करा.
ए वैशाली, तू शांतपण करू नकोस हा. तू शांत बस, नाहीतर हे पुस्तक घे आणि तू सगळ्या वर्गाला शिकव. मी जातो मग. हा,
नाही सर, सॉरी.
काय चाललंय? शांत बसा रे, उद्धटपणा करू नका. असो मीरा, तू आता चौदावा धडा वाचायचा, हीच तुझी शिक्षा, ठीक आहे?
धडा चौदा, काळे केस. तुमचे केस अजून काळे कसे राहिले आहेत? मला भे भेटवाय भेटवयास आलेल्या त्या गृहस गृहस्थाने. ए मयुरी, शांत बसायला जमतंय ना? या प्रश्नाची मला आता सवय झालेली आहे. कुठे पर
हे मैरे, तुला एकदा सांगितलं समजत नाही बे, एवढं जर येतं ना तुला तर पुढे येऊन वाच.
ए वैशे, माझ्या नादी लागायचं ना काय सांगून ठेवते. आणि थोबाड आहे ना का निळ करीन बरं काय.
ए उद्धट पोरी, जा जागेवर जाऊन बस.
भोपळा.
काय काय म्हटलीस तू मला?
हो सर, तुम्हाला नाही बोलले आम्ही.
खूप आगाव दिसते ही.
हे डिम लाईट मीरा.
हो सर, तर दोघांना सांगा ती मीराला चिडवत्यात.
नको रे बाबा, तुमची भांडणं तुम्हीच सोडवा. लवकर इथून पळून गेलेलं बरं, नाहीतर ही मुलं माझा जीव घेतील. बापरे.
बघ मीरा, मी सोडत नसते त्या मैऱ्याला. अगं सर होते ना वर्गात म्हणून गप बसले, आता तिथं चापटली असते तिला मी.
का गं वैशाली आम्हाला पाठीमागून बोलवलं?
अरे सुमित, तुला माहिती ना आपल्या वर्गातली पोरं कसली छपरी आहेत. असं आपल्याला पाहिलं असतं ना, उगाच काहीतरी दुसरा अर्थ काढला असता.
बर.
करायची का सुरुवात? बिचारी मीरा किती वेळ झालं उदास बसली.
अरे हो ना सुमित आणि अभि, अरे तिला मी समजवलं की वर्गातल्या गोष्टी वर्गातच सोड ना, पण नाही ऐकत आहे ती.
हे बघ मीरा, तुला तर माहिती आहे ना, मी पहिल्यांदा वर्गामध्ये उभं होतो त्यावेळेस पण मला मुलं अशीच हसली होती, पण मी त्या हसणाऱ्या मुलांची सवय लावून घेतली. मी फक्त एकच विचार केला, जर हसणारे चार जण असते ना तर ऐकून घेणारे चाळीस जण असतात, आणि मी त्या चाळीस जणांसाठी बोललो होतो. आणि त्यानंतर त्या चाळीस जणांच्या टाळ्याच्या आवाजात त्या हसणाऱ्या चार जणांचा आवाज कधी दबून गेला ना, माझे मला समजलं नाही.
बरं चला आता मीरा, लक्ष द्या मग, तुमची शिकवणी सुरू झाली. सुमित सर तर जिद्दीलाच पेटले.
ए गपरे, कशाला मस्करी करतोय आमची. चल मीरा, आपण तिकडे जाऊन बोलूयात.
हा चल.
सुमित, आम्हाला पण शिकव की भाषण.
हां चल ना मग.
नाही नको रे, मस्करी केली, जा तुम्ही बिंदास.
आणि हो, आम्ही पण आहे बर का, आदनमधनं लुडबुड करणार.
आईला काय नवीन प्रकरण म्हणायचं. वम्या, आता आली बघ तुझी वेळ. ही गोष्ट रुद्र प्रताप वीर प्रतापला कळलीच पाहिजे. चल.
कुठून करायची सुरुवात?
आता ते तुलाच माहिती ना.
आईला वैशीचे लय नाटकं झाले आता.
हा ना.
जरा करायला का डोकं हलवायची कामं करायला लागली.
बरं चिचा दे की मला,
ए तुझं काय काय दरवेळेसच चिचा चिचा चिचा. बघ तुला सांगतोय, परत मला बोलायचं नाही असलं चिचा दे ही.
दे की र, मला काय चढता येते हो याच्यावर.
ए आता बघ लास्ट चिचा देणार, परत देणार नाही.
हा दे,
आईला तुझं दरवेळेसच असते.
ऐक की मायऱ्या, अरे त्या वैशाली ना लय त्रास द्यायचा बघ आपल्याला, तिची ना जिंदगी मुश्किल करून टाकायची बघ.
बोल की. गप्पा रे तुम्ही दोघं, तुमच्या दोघांवर अवलंबून राहिलं मी काय हातात बांगड्या भरल्यात वय? बिस्किटांनो.
हे घे चिचा, आणि परत मग नको चिचा दे चिचा दे. गेल्या वेळेस पण दिल त्या तुला लय. प्रत्येक वेळेस काय तुला द्यायला काय तुझा नोकर बिवकर नाही. आणि होय ग, तास सोडून कशाला आली?
हम्म
त्या वैशीला चांगला चोप द्यायचा होता ना.
वा रे वा, चांगलं सांगताय की दोघं जण.
का ग?
अरे वर्गात सुमित होता, त्याच्यासमोर जर मी वैशालीला मारलं असतं तर माझी काय इज्जत राहिली असती त्याच्यासमोर?
खरं राहिले तुझं, पण लय सिरियस घेतला का तू त्या सुम्याला?
मग तुम्ही दोघं फक्त साथ द्या आणि वाटलंच तर पन्नास पन्नास रुपये जास्त घ्या.
अगं पन्नास पन्नास काय तू देतीस की पन्नास आम्हाला, त्याचा विषय नाही ग, पण आम्ही तुझी साथ देतोय की. अरे तुला कुठं म्हणलं आम्ही साथ नाही देणार म्हणून.
अरे वीर प्रताप रुद्र प्रताप भाऊ लयच मोठा झालाय.
ए जाड्या, नीट सांगतो का आता काय झाले ती?
अरे लयच गोळ झालाय.
ए सांगतो का आता गप काय झालंय ती?
अरे मायरे, आपल्या वर्गात त्या सुम्याचा नाब्याचा लय मोठा गोळ झालाय.
अय दीड फूट, सुमित दादा म्हणायचं काय?
बर, तर सुमित दादा आणि अभिजित दादा त्या मीराताई, वैशाली ताई, साधनाताई बरोबर मंदिरात गेलते. रुद्र भाऊ, मला तर असं वाटतंय त्यांच्यात काहीतरी शिस्त आहे.
अय रुद्र्या, खरं आहे का रे?
ए जाड्या, खरं आहे ना? खोटं जर असलं ना तुझी हवाच काढील.
अरे मी माझ्या डोळ्याने बघितलंय.
दरी इथून पुढं त्याचं काय जरी असलं ना तर डायरेक्ट येऊन मला सांगायचं काय.
बर बर,
अरे थांब,
बोल की.
आणि जर गोष्ट खोटी असली ना तर जाड्याचं पातळ करायला वेळ नाही लागायचं बरं काय मला.
बर.
तर मार कळते. हम्म हे गप्प आहे, तुमच्या दोघांकडनं काय होणार नाही आता, पाणी डोक्यावरनं गेलंय माझ्या.
अवघड आहे लागा. अगं पण तुझ्यासाठी एवढं करतोयच की आम्ही.
काय बी नका करू, आता मीच करते काय करायचं इथे
काय करणार आहे तू?
बघाच.
यायला किती पण करा कमीच आहे का हिच्यासाठी,
मग काय त्याला.
लय अवघड आहे का. चल.
होय, आपल्या संघाला कोणच बोलत नाही वर्गात.
हा,
जे ते ते एकमेकांसंग बोलतात. आपल्याला काहीतरी केलं पाहिजे.
आज आपण धाडसच करायचं.
हा
हा, तुझा इकडं हा.
तुझं तिकडं. ऐक की मीरा.
हा बोल ना.
येतं नाही का तिकडं चल की.
ए आता तिला काही घरी नेतो काय?
विचार तिला येते का?
ए बोल इथं.
इथंच बोलू.
बोल.
मला का नाही लय आवडते.
कोण?
तो नाही ही.
ही.
हम्म.
ए माकडा, आरशात तोंड बघितलं का तुझं?
सकाळीच
जा मग परत एकदा बघून ये.
बघितलं. का ग, मायात काय कमी आहे?
तुझ्यात काय कमी, तुझ्यात काय आहे ती सांग मला पहिलं. हसला ना तेवढा दाताचा उजेड पडत असेल फक्त तुझ्या.
चॉकलेटमुळे.
ए निघ जा माकडा.
का ग
ए गप आहे तू, निघ.
असं नका करू.
आता उठू का? निघतोस का?
अगं वैशू, कसला नमुना आहे हा?
तुला सांगितलं होतं का नाही मी आले आल्या?
बरोबर होतं तुझंच.
ए मयू.
आयु काय रे?
मला तुझ्या संग दोन प्रेमाचे शब्द बोलायचे.
प्रेमाचे शब्द?
हो.
बोल की. असं असं डोळं काय हलवायला?
अगं तुला बघितलं की माझा अवयव थरथर कापते.
असं? बरं, अजून?
मला तुला आवडते.
तुझ्या तर काय बोलला बे मयू?
ए मयू ताई.
हिसाबात राहायचं काय?
हा सॉरी बर का, परत ना असं होणार.
चल मार गालटी.
बरं काय बोलत होता एवढं मीरा बरं दुपारी? हा
काय नाही रे, असंच.
सांग केला का? मी काय सांगणार आहे वय कोणाला?
अरे काय नाही रे, तिला म्हणलं तुझे प्रॉब्लेम तू स्वतः सोडवत जा ना. अरे ते वैशाली तरी कधीपर्यंत मध्ये पडणार ना.
हा ते तुझं पण बरोबर आहे का. तुला माहित आहे का, काल सुहासला भेटायला गेलतो, लय भारी पोरगा आहे का. आणि वैशालीला पण उगाच वाईट म्हणलो, लय जीव आहे दोघांचा एकमेकांवर.
खरेला का, या शाळेने मला लय भारी मित्र दिले. तू असशील, वैशाली असेल, साधना असेल, मीरा असेल, सगळेच भारी यार.
तुम्ही भाऊ, मीरा आवडते ना रे तुला?
तसं काय नाही बरं का, पण मैत्रीण भारी लागा.
ऐक ना सुमित, तुला एक बोलायचंय.
हां बोल ना मयुरी.
अव्या, तुझा जरा खाजगी बोलायचंय.
ए थांब अभिजित, तू बोल काय बोलायचं ते, भाऊच आहे माझा तो.
बर असं ऐक ना, तू आपल्याला लय आवडतो आणि तू जी बोलशील ना ती मी करायला बी तयार आहे. तू फक्त मला एकदा हा म्हण.
असल्या गोष्टीच्या फंदीत नाही पडायचं मला, सॉरी.
हे बघ, तुझं नाव बी काढलंय, फक्त एकदा हा म्हण
मग मी काय करू त्यात? तू काय बोलतेस ते कळतंय का? पोरगीस का काय आहेस?
प्लीज सुमित.
जा इथून.
का रे, त्या मीरा बरोबर बोलताना तर लय गुलू गुलू बोलतोस, मग माझा काय प्रॉब्लेम आहे तुला? बघ, तुला लगीन नाही करायचं ना तर तू ती बी नको करू माझ्यासोबत, पण फक्त एकदा हा म्हण
तुला एकदा सांगितलं कळतं का मयुरे? काय बोलतेस ते कळतंय का? तू हाल इथून. चल अभिजित.
प्लीज सुमित. बर, परत बोलशीलच की तिच्या बरोबर, मग तिला दाखवते.
तू पण ऐक मयुरे, काय करायचं ते कर, तुला मी प्रेम करतो मीरावर. चल अभि.
बर, चांगलं तिला पेटलास, पण तुला बी कळल की हा मैऱ्या आहे ना काय करू शकतो ते. आता बघच.